भारतात पपईचे दृश्य घरासमोर लावणे अपशकुन मानण्यामागे अनेक पारंपरिक आणि सांस्कृतिक विश्वास आहेत. हे विश्वास मुख्य शास्त्रीय, लोकशास्त्र आणि काही प्रयत्न आर्थिक आहेत. वास्तुशास्त्रानुसार मानले जाते, पपईचे झाडासारखी झाडे जीव लवकर वाढतात आणि लवकरच मारतात. ती घरांच्या अशुभ मानला प्रतिकूल मानली जातात. पपईचे झाडे साधारणपणे 3 ते 5 पर्यंत जागेत तो वास्तुशास्त्र एका स्थिर घरात दीर्घकालीन समृद्धीच्या तवातीच्या विरुद्ध आहे. पारंपरिक मान्यतेनुसार पपईचे झाड नर आणि मादी प्रकारात विभागले जाते. फक्त मादी झाडांचे फळ देतात, तर नर झाडे केवळ फुले देतात. या लिंग निश्चितीमुळे काही संस्कृती याला अशुभ मानले जाते. विशेषतः मुलींच्या समोर पपईचे झाड खोड पोकळ असते, जो काही लोकांसाठी घरातील पोकळपणा किंवा रिक्तता दर्शवते. यामुळे घरात आर्थिक किंवा भावनिक पौर्णिमा येऊ शकते अशी भीती असते. काही क्षेत्रामध्ये असे मानले जाते की पपईचे झाडांची वासामुळे सर्प आकर्षित होतात, जो सुरक्षा आणि सुदैवा दृष्टीने अनुभव जातात. पपईचे झाडातून निघणारा पांढरा चिकट द्रव्य लेटेक्स अश्रूचे प्रतीक मानले जाते, जो दुःख आणि सुखाची प्रतीक आहे. विशेषतः ताडाची पाने छतावर पपईचे झाड असणे अशुभ मानले जाते. काही समुदायामध्ये पपईचे घराच्या पूर्वेकडील भागात लावू टाळले जाते. काही समाजामध्ये मुख्य प्रदेशासमोर पपईचे झाड असल्यास आर्थिक नुकसानाचे कारण मानले जाते. वैज्ञानिकदृष्ट्या या विश्वास कोणताही पुरावा नाही. उलट पपईचे पोषक द्रव्य भरपूर असतात आणि हे फळ आरोग्यदायी आणि तथापि व्यवहारिक बाबींचा विचार आहेत.
पपईचे झाड मोठे होत नाही, परंतु त्यांच्या मुळेमुळे जमिनीखालील पपईस नुकसान होतो. मोसमी झाड असल्याने ते लवकर मारते. पिकलेले पपई झाडावरून पडून जमिनीवर किंवा अन्यवस्तून डाड देऊ शकते. आधुनिक काळात अनेक शहरी भारतात या पारंपरिक विषयाकडे कमी लक्ष देते आहेत. तरीही बाहेरमध्ये अजूनही ही श्रद्धा पाळली जाते. काही लोक मध्यमार्ग अपनावतात. ती पपईची झाडे घरासमोर न लावता बागेच्या मागच्या बाजूला लावता. हे सर्व विश्व आणि समानता प्रत्येक परिवार आणि प्रदेशानुसार भिन्न असतात. काही लोक यांना केवळ अंधश्रद्धा मानले जातात, तर अन्य काही लोक या पारंपरिक विश्वासांचा आदर करण्यात सुरक्षितता मानले जातात. मी कोणत्याही झाडांची अपशकुन मानत नाही. आमच्या अंगणात प्रोडून सीताफळ, चिकू, नारळ, पपई, आंबा, शेवगा, कढीपत्ता, लिंबू, जांभूळ तसेच वेगवेगळ्या फुलांची.